देशभरात येत्या सात मे रोजी वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेश परीक्षा अर्थात नीट घेतली जाणार आहे. राज्यात पहिल्यांदा या परीक्षेसाठी सहा केंद्रे देण्यात आले होते. मात्र विद्यार्थ्यांची संख्या पाहता पुन्हा यात चार केंद्रे वाढवण्यात आले. परंतु संपूर्ण मराठवाड्यासाठी केवळ एकच केंद्र ठेवण्यात आल्याने विद्यार्थी संताप व्यक्त करीत आहेत. वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा नीट द्यावी लागते. राज्यात नीटच्या परीक्षेसाठी मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर व औरंगाबाद हे सहा केंद्रे देण्यात आले होते. त्यानंतर पुन्हा अमरावती, सातारा, नगर आणि कोल्हापूर हे चार केंद्रे वाढवण्यात आले, ज्यात मराठवाड्याला एकही केंद्र मिळाले नाही. त्यामुळे एकाच केंद्रावर मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमधील एक ते दीड लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा द्यायची कशी, असा सवाल करत तात्काळ मराठवाड्यासाठी दुसरे सेंटर देण्याची विद्यार्थ्यांनी मागणी केली आहे.
नीट ही परीक्षा वैद्यकीय प्रवेशासाठी संपूर्ण भारतामध्ये घेतली जात आहे. या परीक्षेसाठी महाराष्ट्रातून सहा परीक्षा केंद्र आहेत, त्यामध्ये मराठवाड्यासाठी एकच परीक्षा केंद्र आहे. मराठवाड्यातील विद्यार्थ्यांची संख्या जर बघता हे एक परीक्षा केंद्र पुरेसं नाही. मराठवाड्याचा एरिया समजा किनवट ते औरंगाबाद हे अंतर चारशे ते साडेतीनशे किलोमीटर आहे. एवढ्या लांबून जाऊन ही महत्त्वाची परीक्षा द्यायची म्हणजे मुलांना ऐन परीक्षेच्या दिवशी ताण असेल, ऊन असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं हा एरिया ग्रामीण भागाचा आहे, इथले विद्यार्थी एवढा खर्च सहन करू शकणार नाही. दुसरी गोष्ट, हे परीक्षेच्या आधीचा एक दिवस फार महत्त्वाचा आहे. याच दिवशी जर प्रवासामध्ये गेलं तर मुलावर त्याच्या गुणावर शंभर टक्के परिणाम होऊ शकतो. म्हणून परभणीतून अशी मागणी करण्यात येत आहे, मराठवाड्यातून अशी मागणी करण्यात येत आहे की मराठवाड्याला दुसरं परीक्षा सेंटर देणं गरजेचं आहे. नीटसाठी परीक्षा केंद्र ताबडतोब देणं गरजेचं आहे.
नीट ही नॅशनल लेवलची EXAM आहे, त्यामुळे आम्हाला प्रिपरेशन करायला तेवढा वेळ लागतो आणि आदल्याच दिवशी जर समजा आम्हाला औरंगाबाद जायला लागलं तर तिथं रिव्हिजन प्रॉपर होणार नाही आणि प्रॉपरच्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो आणि त्याचं आम्हाला खूप नुकसान होऊ शकते. मराठवाड्याला अजून एक किंवा दोन सेंटर पाहिजेत आणि त्यातल्या त्यात परभणी सेंटर मिळालं तर बाकीच्यासुद्धा मराठवाड्यातल्या जिल्ह्यांना फायदा होऊ शकतो.
गेल्या वर्षी दोन हजार सतरा साली नीट जाहीर झाली. खरं तर आम्हाला अगोदरपासूनच कळायला पाहिजे होतं की नॅशनल लेवलची नीट ही फार महत्त्वाची आहे. आम्ही आत्तापर्यंत सी ई टीच देत आलो. खरं तर नीट अगोदरपासून पाहिजे होती, पण ती गेल्या वर्षी गेल्या वर्षीच्या आमच्या विद्यार्थ्यांना अचानक सांगण्यात आलं, त्यांना एकच वर्ष भेटलं प्रिपरेशनसाठी. आणि त्यात आता केंद्र तर आमच्याकडं उपलब्ध नाहीच आहे, केंद्र आमचं औरंगाबादला आहे, त्यामुळे तिथं जायला विद्यार्थ्यांना खूप त्रास होतो आणि हा त्रास खूप दिवस झाला विद्यार्थी सहन करतायत, पण आता त्याचा कलेलोट झाल्यामुळे आता आम्ही आमची मागणी आम्ही म्हणजे आम्ही आमची मागणी सांगत आहोत की आम्हाला पण जवळचं सेंटर मिळालं पाहिजे. खरं तर ते सेंटर आमचं परभणीतच पाहिजे, कारण परभणी ही मराठवाड्याचा केंद्रबिंदू बिंदू असं असल्यासारखं.
लेवलची EXAM आहे आणि त्याप्रमाणे त्यासाठी दोन वर्ष आम्हाला सगळ्यांना प्रिपरेशन वगैरे करावं लागते. त्यासाठी दोन वर्ष आमची बेजारी तर होतीच आणि आणि परीक्षेच्या आदल्या दिवशी जर आम्हाला औरंगाबाद किंवा अजून दुसऱ्या कुठल्या सेंटरला जायचं म्हटल्यावर क खूप बेजारी होती.